रामकृष्ण रिपब्लिक. आपला ब्लॉग बघताय ना, बघितलाच पाहिजे. आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान स्थापन झालं होतं. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आता चला, आपण जाणार आहे जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी भटकळवाडी. त्या ठिकाणी आज मुलांचा कार्यक्रम आहे. अशा प्रकारे मुलांची प्रभात फेरी या ठिकाणी चालू होती. आपल्याला थोडासा उशीर झाला, पण लेट पण थेट. लगेच पोरांचा व्हिडिओ घेतला. मुले वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा करत प्रभात फेरी करत होते. मग त्यांचाही व्हिडिओ घेतला. मग नंतर आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अध्यक्ष प्रवीणदादा काचळे उर्फ गोट्यादादा यांना ध्वजारोहणासाठी विनंती केली. लगेचच आमच्या अध्यक्षांनी ध्वजारोहण केले. ध्वजारोहण केलं बरोबर लगेचच या ठिकाणी राष्ट्रगीत चालू झालं. आमच्या चिनुकऱ्यांनी अतिशय सुंदर आवाजामध्ये राष्ट्रगीत या ठिकाणी गायलं. नंतर राष्ट्रगीत झाल्यावर त्यांनी देशगीतही थोडंसं गायलं. चला, आपण त्यांचं देशगीत थोडंसं ऐकूयात. सर्व मान्यवर भक्तिगीत ऐकत होते. अतिशय उत्कृष्ट प्रकारे मुलांनी भक्तिगीत या ठिकाणी गायन केले. अध्यक्षाचं स्थान विठ्ठल रासकर, माजी ग्रामपंचायत सदस्य यांना स्वीकारण्यासाठी लावलं आणि मग त्यांनी ते स्वीकारलं आणि सरस्वती पूजन संपन्न करून कार्यक्रमास सुरुवात केली. या कार्यक्रमप्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्रनाना भटकळ, शाळा समितीचे अध्यक्ष गोट्याभाऊ काचळे आणि आदी करू मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे माजी अध्यक्ष अंकुश शेठ भटकळ हेही या ठिकाणी उपस्थित होते. सर्व प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते आणि मग कार्यक्रमास सुरुवात झाली. लहान मुलं होती, लेझिमचा खेळ अतिशय उत्कृष्ट प्रकारे करत होते. अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी त्यांनी लेझिम डान्स सादर केला. सर्वांनी त्यांचे भरभरून कौतुक केले.
अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. तर मराठी शाळेची पोरं म्हटल्यावरती कार्यक्रम एकदम झक्कास होणारच ना. ती इंग्लिश मिडियमची पोरं कुठं आणि आपली मराठी मिडियमची मुलं कुठे. जिल्हा परिषदमध्ये शिकणारी मुलं ही कधीच वाया जात नाही आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांना काही येतच नाही, हे तर कायमचं ठरलेलंच असतं. 26 जानेवारी नेमकी का साजरी करायची हे जरी मुलांना कळलं तरीसुद्धा सगळं काही ज्ञान संपन्न झालं असं मानणंसुद्धा काही वावगं ठरणार नाही. आता मुलं या ठिकाणी भाषण करत होते, सर्वांना माहीतच होतं कार्यक्रम काय आहे आणि आपल्या देशाबद्दल प्रेम या ठिकाणी ते व्यक्त करत होते. या चिमुकलीने सुद्धा अतिशय छान असं भाषण या ठिकाणी केलं. तिलासुद्धा माहीत होतं नेमकी आज दिवस कोणता आहे. लहान मुलांना माहिती आहे की आज दिवस कोणता आहे आणि आपल्याला कळत नाही, ही मोठी खंताची गोष्ट आहे. आपलं देशप्रेम फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट याच दिवशी उथळून येत असतं. त्याच दिवशी आपले सगळे स्टेटस पडत असतात. इतर दिवशी देश कुठं आणि आपण कुठं हे लोकांना काही ताळमेळ बसत नाही. फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट याच दिवशी बसतो. परंतु आमच्या लहान मुलांना देशाबद्दल किती प्रेम आहे आणि किती महत्त्व आहे हे या व्हिडिओच्याद्वारे मी तुम्हाला सांगतोय. हीच आजकालची नवीन पिढी आहे आणि हीच खरं म्हणजे तयार करण्याची जी गोष्ट आहे ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा याचमध्ये होते आणि याच्यामध्ये शिक्षकांचा मोलाचा वाटा असतो. आईवडिलांचं काम असतं मुलांना जन्म देणं, परंतु मुलांना घडविण्याचं काम हे शिक्षकांचं असतं. आणि आमचे सोनवणे मॅडम, शिंदे मॅडम आणि आमचे भटकळबाई अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी मुलांना घडवण्याचं काम करतात. त्यांचं सर्वप्रथम आभार मानणं ही गरजेचं आहे. आता इंग्लिश मिडियमच्या पोरांना काही कळत नाही, ते बावळटतात याचा असा काहीही अर्थ नाही. इंग्लिश मिडियमच्याही मुलांना कळतं, परंतु जे मराठी माध्यमच्या मुलांना जे कळतं, जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जे शिकवलं जातं ते निश्चितच इंग्लिश मिडियममध्ये अजिबात शिकवलं जात नाही. म्हणूनच मराठी शाळा ही नेहमीच एक क्रमांकावरती राहिलेली आहे. अशा प्रकारे आज सर्व कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या सोनवणे मॅडमनी सर्वांचा आभार मानलं आणि कार्यक्रमाला संपन्न झाला असं घोषित केलं. आणि मग मुलांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर खाऊ वाटप. सर्वांना एक एक लाडू आणि बिस्किटांचे पुडे या ठिकाणी वाटप केलं आणि मुलं उड्या मारतच त्यांच्या घरी परतले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करायला विसरू नका. आज फक्त 26 जानेवारी होती म्हणून आपण आज अर्धाच ब्लॉग टाकला आहे, बाकीचं आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया.